हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज संपूर्ण मावळ लोकसभेतील उरण मतदारसंघातील कर्जत आणि उरण या मध्यभागी असणारी ही जाहीर सभा आणि या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय केंद्रीय मंत्री, ज्यांनी खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतभर रस्ते महामार्ग हे बांधण्याचं काम खऱ्या अर्थाने या संपूर्ण देशाला आंतरराष्ट्रीय दर्जाचं दळणवळण व्यवस्थापन उभं करून दिलं, ते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, तसेच ज्येष्ठ आमचे शिवसैनिक व आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय गजानन कीर्तिकर साहेब, या संपूर्ण रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व माझे सहकारी मित्र सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मावळ मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि आमचे खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब आणि विधानसभेतील माझे दोन्ही सहकारी सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, सन्माननीय महेशजी बालदी साहेब, सन्माननीय रामशेठजी ठाकूर साहेब, त्यानंतर माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब असतील आणि संपूर्ण व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने आपण उपस्थित असणारे सर्व माझे या खालापूर, कर्जत, उरण मतदारसंघातील सर्व तमाम जनतेला मी या ठिकाणी नमस्कार करतो. खरं तर आजची ही जाहीर सभा खऱ्या अर्थाने लोकसभेचे लोकप्रिय खासदार उमेदवार आपले सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी होत असताना आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की देशामध्ये ज्या पद्धतीने 2014 ते 2024 पर्यंत आदरणीय देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे काम आतापर्यंत या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण देशभरामध्ये उभं केलेलं आहे, त्या कामाचं आपण जर व्याप्ती आपण जर सर्वांनी पाहिली तर खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्यांना या देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आपण साऱ्यांनी लोकसभेमध्ये असणारे आपले जे जे उमेदवार या ठिकाणी मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करून द्यायचे आहेत. धनुष्यबाण त्यांची निशाणी या ठिकाणी आहे. येत्या 13 तारखेला या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी होणार आहे आणि आपण मोठ्या संख्येने त्यांना प्रचंड आघाडी देण्यासाठी सारे मतदारसंघ, उत्तर रायगडमधील आमचे तीनही मतदारसंघ, कर्जत मतदारसंघ असेल, उरण मतदारसंघ असेल, पनवेल मतदारसंघ असेल, हे तीनही मतदारसंघ मोठ्या संख्येने आघाडी मिळवून देण्याचं काम आप्पा आम्ही तुम्हाला करून देऊ असं अभिवचन आम्ही तीनही आमदार या ठिकाणी आपल्याला देतो. कारण खऱ्या अर्थाने नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे कार्य आतापर्यंत या 10 वर्षामध्ये उभं केलेलं आहे यातला एकच दाखला या ठिकाणी आवर्जून देतो. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की जे राम मंदिरचा संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे, या राम मंदिरचा संघर्ष होत असताना हा संघर्ष आता फक्त 10 वर्षापूर्वीचा नव्हे तर राम मंदिरचा संघर्ष जवळजवळ 500 वर्षापासून या राम मंदिरच्या संघर्षासाठी अनेक रामवीरांनी त्या ठिकाणी राम भक्तांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं होतं. राम मंदिरचा संघर्ष तो झालेला आहे. पाहिलं तर आणीबाणीचा विषय जर आपण सोडला तर आणीबाणीच्या संदर्भात त्यावेळेस जी काही जनजागृती झालेली होती, त्यावेळेस जी काय भारताची जनता एकत्रपणे आलेली होती, त्यानंतर खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा कधीही भारतीय जनता एकत्र आलेली नव्हती. परंतु खऱ्या अर्थाने नरेंद्रजी मोदी साहेबांनी ज्या वेळेस 22 जानेवारीचा राम मंदिराचा प्राण प्रतिष्ठापनेचा सोहळा आपण साऱ्यांनी पाहिला, त्यावेळेस संपूर्ण भारत देशातील संपूर्ण जनता पुन्हा एकदा एकत्र या ठिकाणी उभी राहिलेली होती, हे आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून आपण नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आपण सारेच जण एकत्रपणे त्या ठिकाणी झटत आहोत. मी पुन्हा एकदा या ठिकाणी माझ्या कर्जत मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी आप्पांना ग्वाही देतो की जवळजवळ 40 ते 50 हजार मताची आघाडी कर्जत मतदारसंघात आपल्याला देऊ असं अभिवचन आपल्याला या ठिकाणी देतो. माझे दोन्ही सहकारी विधानसभेतील सहकारी हे सुद्धा प्रशांतजींचं ते मोठी आघाडी या ठिकाणी मिळणारच आहे, त्यामुळे आप्पा तर विजयी झालेलेच आहेत. फक्त आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम करून जास्तीत जास्त मताधिक्य वाढवण्याचं काम या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने उपस्थित या ठिकाणी असणाऱ्या सर्व माझ्या बांधवांना, माता भगिनींना मनापासून या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.